नाव सांगा ताई.
शानू अरुण राठोड.
हां.
शानू अरुण राठोड.
अच्छा, तुम्ही कुठे जात होतात?
कोकमवाडी.
कोकमवाडीत जात होता?
हो.
तिथे काय झालं तुम्हाला?
ते कोल्हा चावला.
कोल्हा चावला?
हो.
कुठे कोणत्या भागाला चावला तुमच्या शरीराला? पायाला?
हो, पायाला.
पायाला चावला.
हो.
कुठनं समोरून आला की मागून आला?
मागून आला.
मागून पायाला चावला. आणि किती लोकांना चावला?
हो. दोन माणसाला.
दोन माणसाला चावला. कितीची वेळ होती?
8 वाजले होता.
रात्रीचे 8 वाजता?
हो.
म्हणजे काल रात्री 8 वाजता?
हो.
म्हणजे गुरुवारी रात्री 8 वाजता?
हो.
अच्छा, आता बरं वाटतं आहे काय?
हो, बरं.
आता तुम्ही सरकारी दवाखान्यात उपचार घेताय ना?
हो.
बरं आहे?
हो, बरं.
ठीक आहे, धन्यवाद.